नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आज ग्राहकांची संख्या खरेदी करण्यासाठी बटाट्यांसाठी मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर दर जे आहे ते काय पाहायला मिळतात, तर त्याचबरोबर गाड्यांची आवक किती पाहायला मिळते हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. आज साधारणतः आग्रा बटाट्यांची बत्तीस गाड्यांची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतो. हा जो पूर्ण आपल्याला बटाटा पाहायला मिळणार आहे, संपूर्ण आग्रा बटाट्यांची आवक पाहायला मिळते. कोणत्या बटाट्यांना काय दर पाहायला मिळतो हे आपण जाणून घेणार आहोत. तर साधारणतः गाड्यांची आवक जी आहे ते तीस ते बत्तीस गाड्यांची आवक जी आहे ते आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर आवक जे आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर साधारणतः क्वालिटीच्या बटाटे पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटे पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत सरासरी चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता, तर या क्वालिटीसाठी बटाट्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर साधारणतः त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये थोडंसं सव्वीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर या आपण बटाट्याला साधारणतः सव्वीस ते सत्तावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हा जो पूर्ण बटाटा पाहायला मिळते आपल्याला आग्रा बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांसाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. शेती बाजारभाव या नावाने इंस्टाग्राम, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. तर.